जे सुरेश धस आहे आमदार, यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे. जे खोक्या भाई आहे, खोक्या भाई म्हणजेच जे सतीश भोसले आहे, हा एका व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जे खोक्या आहे तो कुठेतरी गाडीमध्ये पैसे फेकतोय, त्याचबरोबर एका व्यक्तीला मारतोय. त्याचबरोबर खोक्याभाईने ज्या व्यक्तीला मारला आहे त्या व्यक्तीनं स्वतः पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हटलं आहे की मी त्यांच्याकडं JCBवर काम करत होतो, पण त्यांनी माझे काही पैसे दिले नाही आणि मी गेलो नाही, त्यामुळं खोक्याभाईने मला मारहाण केली असा आरोप त्या व्यक्तीनं केला आहे. त्यावर खोक्या भाई म्हणजे सतीश भोसले यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की त्या व्यक्तीनं एका महिलेची छेड काढली होती, छेड काढल्यामुळे मी तिथं जाऊन त्याला 2-3 फटके मारले. तर इकडं सुरेश धस यांनी देखील सगळे आरोप फेटाळून लावले. त्यांनी म्हटलं आहे जो कोणी आरोपी आहे त्याची चौकशी करा, जो समोर आला त्यांनी केस दाखल केली तर नक्कीच पोलीस कारवाई करतील. त्यामुळं यामध्ये सर्व काही मोकळं आहे, त्यामुळं माझ्यावर डाऊट घेण्याचं काही कारण नाही असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे.